पालघर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असून दोन हजार नऊ सालच्या लोकसभा निवडणुकीवेळी अस्तित्वात आला. एकोणीसशे सदुसष्ट साली निर्माण केलेला हा मतदारसंघ डहाणू लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जात असे. हा मतदारसंघ पूर्वी ठाणे जिल्ह्याचा एक भाग होता. मात्र एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी नवीन पालघर जिल्हा निर्माण झाला व पालघर लोकसभा मतदारसंघ हा पालघर जिल्ह्याचा भाग बनला. पालघर लोकसभा मतदारसंघात डहाणू, विक्रमगड, पालघर, बोईसर, नालासोपारा आणि वसई या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. एकोणीसशे सदुसष्टपासून आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. एकोणीसशे सदुसष्टच्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे महाराज यशवंतराव मुकणे हे डहाणू लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे लक्ष्मण दुंबडा हे डहाणू लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सत्याहत्तरच्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे लहानू कोम हे डहाणू लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे ऐंशीच्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे Damodar shingada हे डहाणू लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे Damodar shingada हे डहाणू लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एकोणनव्वदच्या नवव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे Damodar shingada हे डहाणू लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे Damodar shingada हे डहाणू लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे शहाण्णवच्या अकराव्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे chintaman vanaga हे डहाणू लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बाराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शंकर सखाराम हे डहाणू लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे नव्याण्णवच्या तेराव्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे chintaman vanaga हे डहाणू लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार चारच्या चौदाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे Damodar shingada हे डहाणू लोकसभा मतदारसंघातून पाचव्यांदा निवडून गेले होते. दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव हे पालघर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे chintaman vanaga हे पालघर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार अठरा साली झालेल्या पोटनिवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे राजेंद्र गावित हे पालघर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते.
दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे राजेंद्र गावित हे पालघर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार चोवीसच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे हेमंत सावरा हे पालघर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत.